नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. क्रीडांगण कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आणि प्रेरणाचा सस्नेह नमस्कार. रसिक श्रोते हो, आपण नेहमीच आपल्या क्रीडांगण या कार्यक्रमामधून वेगवेगळ्या खेळाडूंना, प्रशिक्षकांना भेटत असतो. त्यांचे काही खेळातील अनुभव, खेळातील काही बारकावे, नियम, अटी हे सगळंच आपण त्यांच्याकडून जाणून घेत असतो. आज आपण अशा काही चार खेळाडूंना भेटणारे जे अजूनही शिक्षण घेत आहेत आणि शिक्षण घेत असतानाच त्यांची खेळाची प्रॅक्टिस सुद्धा अगदी जोरात सुरू आहे. हे चार खेळाडू कोण बरं? तर सुफिया, अनुकुमारी, प्रमोद आणि आदित्य. या चारही खेळाडूंचे नेमका हाच खेळ आपल्याला का निवडावासा वाटला, त्यांच्या प्रशिक्षकांनी त्यांना वेळेवर केलेलं मार्गदर्शन, या काही गोष्टी पहिल्या भागामधून आपण जाणून घेतल्या. आजच्या भागामध्ये हे चार खेळाडू आपल्याला नेमकं काय सांगतायत ते आपण लगेच ऐकूया. चला तर, खेळ वेगळा जोश आगळा या अंतर्गत ॲथलेटिक्समध्ये विविध खेळांमधून प्रावीण्य मिळवणाऱ्या सुफिया, अनुकुमारी, प्रमोद आणि आदित्य या खेळाडूंसोबत प्रेरणा साठे यांनी साधलेल्या संवादाचा दुसरा भाग. आता मला असं विचारायचं आहे सुफिया तुला की तू बांबू उडी एक वर्षापासून खेळतेस, तर जेव्हा तू प्रॅक्टिस स्टार्ट केलीस त्यावेळेला तुम्हाला काही असं कितीपर्यंत उडी मारायची असते ह्याचं काही गणित घातलेलं असतं का सरांनी?
नाही, आधी बांबू घेऊन न काही लावता जंप करायची, त्याच्यावरनं एक्सरसाइज करून शिकायचं कसं मारायचं असतं, काय मारायचं असतं, हे सगळं शिकवतात.
अच्छा.
त्याच्यानंतर मग ती हाय टॉप बार लावली जाते, त्याच्यावरनं मग जंप असं वाढवत जातात.
अच्छा, मग सुरुवातीला जेव्हा तू बांबू घेऊन फक्त उडी मारत होतेस ना, तर त्यावेळेला तुला वेगळ्या काही त्याच्या टिप्स ज्या आपण म्हणतो त्या काही सांगितल्या गेल्या होत्या?
हो.
काय होत्या त्या नेमक्या टिप्स? कारण आता बाकीचे पण खेळाडू असे असतील जे ऐकतायत आत्ता तुमचं सगळं बोलणं, आणि तसं तुम्ही 10वी 12वी फर्स्ट इयर अशाच एजचे आहात सगळेच जण, त्यामुळे बाकीच्या पण खेळाडूंना असं वाटत असेल की आपण पण ह्यात घ्यावा भाग. नेमक्या त्यातल्या काय टिप्स आहेत थोडं सांगशील?
म्हणजे स्टेपिंग कशी घ्यायची, टेक ऑफ कसा घ्यायचा, जंप कशी करायची, बॉडी कशी उचलायची, हे सगळं सांगत होते.
हां. अच्छा, मग त्यावेळेला ते प्रॅक्टिकल करून घ्यायचे तुमच्याकडून.
हो.
मग त्याच्यासाठी तू वेगळा काही व्यायाम करत होतीस त्यावेळेला का फक्त उडी मारणं एवढंच होतं त्याच्यामध्ये?
नाही, हातात पायात ताकद वाढवणं म्हणजे स्ट्रेंथ, स्टेबिलिटी ते पूर्ण त्याच्यात.
मग त्याच्यासाठी तू काय करत होतीस वेगळे व्यायाम प्रकार? म्हणजे रनिंग करत होतीस का वजन उचलणं हातात स्ट्रेंथ येण्यासाठी म्हणून, का चालणं पायात स्ट्रेंथ येण्यासाठी, काय नेमकं करत होतीस?
रनिंग, जोर मारणं, ते सगळं एक्सरसाइज.
हां हां. अच्छा, म्हणजे जोर बैठका वगैरे करून हातापायांमध्ये स्ट्रेंथ मिळवणं हे तुमचं टार्गेट होतं.
हो.
आणि मग किती वेळ तो व्यायाम असायचा आणि नंतर बांबू उडीला तू कधी सुरुवात करायचीस?
सकाळी 6 ते 8 ती स्ट्रेंथची असायची आणि संध्याकाळी फक्त इव्हेंटची प्रॅक्टिस असायची.
अच्छा. अच्छा, 10वीचं वर्ष आहे आता तुझं.
हो.
पूर्ण दिवसभर तुझी शाळा असते.
हो.
मग तेव्हा काही मला वाटतं खेळाचा तासालाच फक्त तुम्हाला बाहेर काढलं जात असेल, एरवी तुमची सगळे तासच चालू असेल वेगवेगळ्या विषयांचे.
हो.
मग सकाळी एकदा निर्माण केलेली स्ट्रेंथ संध्याकाळपर्यंत टिकून राहायची का पुन्हा गेल्यानंतर संध्याकाळी व्यायाम प्रकार आणि मग बांबू उडीची प्रॅक्टिस?
नाही, म्हणजे सकाळी एक्सरसाइज, रनिंग हे सगळं असायचं. दिवसभर शाळा असायची आणि संध्याकाळी मग त्या इव्हेंटमध्ये ती टेक्निक सांगितली जायची, कसं करायचं, काय करायचं.
हां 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 हां, बरोबर. म्हणजे बांबू उडीमधली खास टेक्निक्स तुम्हाला संध्याकाळी सांगितली जायची नेमकं तुम्ही प्रॅक्टिस करताना.
हो.
अच्छा, आणि मग अशा पद्धतीनं तुझी प्रॅक्टिस सुरू आहे. आत्ता तू सुवर्णपदक मिळवलेस, आता पुढं तुझा कुठल्या स्पर्धेला जाण्यासाठी तयारी सुरू आहे?
हो. आता मला नॅशनलला मेडल हवं आहे. आता आम्ही नॅशनलला जाऊन आलो, पण आम्हाला मेडल नाही लागलं, कारण हव्या होत्या त्या सुविधा नाही मिळाल्या.
हां हां.
म्हणजे त्या प्रकारचा पोल नव्हता आमच्याकडं बेंड करण्यासारखा.
अच्छा.
आम्ही साध्या पोलवर प्रॅक्टिस करत होतो. आता पुढच्या वर्षी नॅशनलला मेडल लावायचं आहे, त्यासाठी आता प्रॅक्टिस करायची आहे.
अच्छा, आत्ता तू बोलता बोलता असं म्हणालीस की आम्हाला जसा हवा होता तसा पोल नव्हता, मग तुम्ही प्रॅक्टिस कशी करता?
म्हणजे आमच्याकडे पोल आहे, तो चांगला आहे, पण असं वाकवण्यासारखा नाही आहे, कारण आमच्याकडे एक पोल आहे, त्याच्यावर आम्ही सगळीजण मारतो.
अच्छा. ओके.
ज्यांना पाहिजे त्यांनी आपल्या घरातून, मग आमच्या घरातून तेवढी कपॅसिटी नव्हती घेण्यासारखी, त्यामुळे नाही घेतला.
हां हां हां, बरं बरं बरं. अच्छा, म्हणजे पोल थोडक्यात लवचिक पाहिजे, पाहिजे तेवढा बेंड होणारा पाहिजे, बरोबर ना?
हां, आम्ही स्ट्रेट पोलवर प्रॅक्टिस करतो.
हां हां हां. मग स्ट्रेट पोलवरती तुम्हाला तसं अवघड जात नाही बांबू उडी मारताना?
नाही.
नाही? तुझा काय अनुभव आहे प्रमोद?
मला काय माहीतच नव्हतं, कारण ह्यो माझ्यापेक्षा सिनियर, म्हणजे ह्यो आधीपासून प्रॅक्टिस करायचा.
बर.
मला खरं म्हणजे सरांनी आणि ह्यांनी पोरांनी शिकवलं आणि मी पण त्यांनी करतात त्याच पोलवर प्रॅक्टिस करायचो.
बर. मग तू पण नॅशनलपर्यंत जाऊन आलायस?
हो, नॅशनलला म्हणजे सिलेक्शन झालं होतं, पण मी गेलो नाही.
तू गेला नाहीस खेळायला का बरं?
हां, म्हणजे त्यांनी हाईट लावतात ना, तेवढी माझी जात नव्हती, त्यामुळे.
बर बरं बरं बरं. किती लिमिट आहे तुम्हाला हाईटचं?
आता 3.30 लावलेली आमच्या इथं, मी 2.90 मारलेली, त्यामुळे मी गेलो नाही.
अच्छा, म्हणजे थोडी प्रॅक्टिस तुझी कमी पडली असं म्हणायला काय हरकत.
हां, कमी पडली. हां.
आदित्य, तुझा काय अनुभव आहे या बाबतीतला? आता सुफियानं तर सांगितलं की आम्ही स्ट्रेट पोलवरती प्रॅक्टिस करतो, प्रमोद पण तसंच बोलला, तुझा काय अनुभव आहे?
आमची स्टार्टिंग बांबूवरनं झाली होती. मग आम्ही पहिला बांबूवरच प्रॅक्टिस करत होतो.
अच्छा.
आमच्याकडे फायबरचा पोल होता, म्हणजे पोल फायबरमध्ये पण फरक असतात.
बरं
बेंडिंगचा पण फायबरचा पोल असतो आणि स्ट्रेट पोल पण असतो.
बरं.
मग आमच्यात स्ट्रेट पोल होता. स्ट्रेट पोल पण त्याला क्रॅक गेलते, तरी पण त्याच्यावर सगळेजण प्रॅक्टिस करत होते. मग सुयोग म्हणून एक मित्र आहे, त्याच्याकडे स्वतःचा पोल होता फायबरचा, मग तो पण आम्हाला वापरायला देत होता.
अच्छा.
त्याच्याकडे पण स्ट्रेटच पोल होता. दुसरा पोल जो क्रॅक आलता ना, तो स्पर्धेच्या वेळेस मोडला.
अच्छा.
मग प्रॅक्टिसला पोल नव्हता, आता काय करायचं, मग बांबूवर प्रॅक्टिस चालू केली परत.
बरं.
मग आता पोल तर घेतला पाहिजे, दुसऱ्या वर्षी खेळायला म्हटल्यावर बांबूवर तर चालणार नाही.
बरोबर.
पोल स्वस्त नसतात ना.
कितीपासून पोलची किंमत सुरू असते?
60च्या पुढनं, 60मध्ये फक्त स्ट्रेट पोल येतो.
स्ट्रेट पोल येतो.
हां.
तू आत्ता बोलता बोलता असं म्हणालास की पोलमध्ये पण फरक असतात. अजून कुठल्या प्रकारचे पोल असतात?
वेगवेगळ्या कंपनीचे असतात, कार्बन फायबर असं म्हणजे वेगवेगळे असतात.
अच्छा. बरोबर.
जे प्रॉपर बेंडिंगचे पोल असतात ते 1,20,000 वरनंच असतात.
अरे बापरे, एवढे महाग असतात ते?
खूप महाग असतात, मग ते आपण अचीव करू शकत नाही.
बरं बरं बरं.
मग आता स्टेट पोल तर आपल्याला पाहिजे, बांबूवर तर आपण स्टेट खेळू शकत नाही.
बरोबर.
मग आता त्यासाठी घरची परिस्थिती पण तेवढी नव्हती ना.
हं, हं, हं.
मग 2 महिने मी कामाला जाऊन मग माझा मला स्वतःचा पोल घेतलेला मी.
बापरे, मग तू कितीचा पोल घेतलास?
मी सेकंड हँड 25,000चा घेतलेला.
2 महिन्यात 25,000 कमावलेस?
हो.
ग्रेट. पण तू कामाला जात होतास आणि तू आत्ता 12वीला आहेस म्हणतोयस.
हो.
कामाला जाणं, खेळाची प्रॅक्टिस करणं, स्पर्धेला जाणं आणि अभ्यास, कसं सगळं केलंस रे?
कारण आता आपली 11वी झाली, त्या वर्षी पोल मोडला.
हं.
दुसऱ्या वर्षी 12वी स्टार्टिंग होती, मध्ये गॅप होता.
हं.
नाईटला कामाला जाणार आणि सकाळचं ग्राउंड बंद केलं होतं आणि संध्याकाळची तेवढी प्रॅक्टिस करणार.
बर. प्रॅक्टिस.
आणि सुट्ट्या असल्यामुळं झोप होत होती आणि 5 ते 6 क्लास लावलेला 12वीसाठी.
संध्याकाळी?
हां, संध्याकाळी, त्यामुळं अभ्यासही होत होता.
बर.
ग्राउंडवर जायला 6:30 वाजणार, मग घरी जायला काही 9 9:30 वाजत होते मग.
हं. अच्छा, घरापासून अकॅडमी जवळ आहे?
हां, खूप जवळ आहे.
ओके.
तिथनं मग 10:30 वाजता कामाला जाणार.
बर.
कामाला गेले की मी सकाळी 6ला येणार.
अरे बापरे, म्हणजे तू बांबूउडीसाठी बरंच स्ट्रगल केलंयस. किती वर्षापासून करतोयस हे?
हे 2 वर्ष झाली की.
आता तू विषय काढलायस म्हणून तुम्हाला चौघांना पण मी विचारणार आहे वन बाय वन. तू कामाला जाऊन हे सगळं केलंस म्हणालास तू आत्ता, पण कामाला गेल्यानंतर जरी सुट्टीच्या दिवशी झोप होत असली तरी थोडाफार परिणाम हा आपल्या शरीरावरती होतोच.
हो. हो.
मग त्यावेळेला तुला असा काही त्रास वगैरे जाणवला? स्पर्धेच्या वेळेला कधी आजारी पडणं असेल किंवा प्रॅक्टिसला जाणं न होणं असेल, असं काही झालं?
ऑफ सीझन असल्यामुळं स्पर्धा जरा लांब असतात. एखाद दिवशी ग्राउंड चुकत होतं, पण आता तेवढं तर ॲडजस्ट करावंच लागणार. <laughs> सगळंच तर होणार नाही.
अच्छा.
मग थकवा ते येत होता, ते एखाद दिवशी शनिवारची ग्राउंडला रेस्ट असणार, त्या दिवशी मग ग्राउंडला जाणार नाही.
अच्छा. बरं बरं. मग त्यावेळेला पूर्ण घरी दिवसभर रेस्ट घेत होतास.
हां.
ओके. तुझ्या बाबतीत काय घडलं? तू
आम्ही दोघं एकाच ठिकाणी कामाला जात होतो.
हो का? बरं, तू पण कामाला जात होतास.
हो, 2 महिने आम्ही दोघं पण कामाला जात होतो.
बरं, मग त्यावेळेला तुझ्या शरीरावरती त्याचा काय परिणाम झाला?
नाही, मी 6 वाजता येऊन प्रॅक्टिसला सकाळी पण जात होतो आणि संध्याकाळी पण जात होतो.
अच्छा. आणि मग सकाळच्या वेळेतलं कॉलेज वगैरे कसं करणार?
कॉलेज म्हणजे कधी तर आठवड्यातनं दोनदा कॉलेजला जायचो.
बरं. मग कॉलेजच्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षा तर देणं महत्त्वाचं असतं.
तेवढं. हो.
मग त्या परीक्षेच्या दरम्यान तुमचं कामाला जाणं असेल किंवा प्रॅक्टिस असेल, खेळाच्या स्पर्धा तोंडावर आलेल्या असतील, तर ते कसं तुम्ही सगळं ॲडजस्ट करत होतात?
ते आता तसंच मॅडम, म्हणजे कसं पैसे तर पाहिजेत आपल्याला खेळायला म्हटलं, त्यासाठी करत होतो.
बरोबर. पण खेळायचंच ही जिद्द डोक्यात ठेवल्यामुळं तुम्हाला ते काम करणं सोपं झालं माझ्या मते, बरोबर?
हो.
तुम्हाला खूप काही शिकवलं खेळाने.
हो.
खरं. आता सुफिया, तुझ्या बाबतीत काय घडलं? तुझं आता 10वीचं वर्ष आहे, 10वीच्या परीक्षा सुरू असतात सारख्या, मला वाटते दर आठवड्याला साप्ताहिक परीक्षा असते, पुन्हा दर 15 दिवसाला त्यांच्या टेस्ट असतात.
हो.
मग त्या परीक्षांना उपस्थित राहणं, त्याचा अभ्यास करणं किंवा प्रॅक्टिससाठी वेळ देणं आणि स्पर्धेला हजर होणं, कारण सुवर्णपदक पटकावलंस म्हटल्यानंतर निश्चित तुझं प्रॅक्टिस भरपूर असणार. त्यावेळेला तुला शाळेकडून कसा सपोर्ट मिळाला?
आम्ही शाळेत पण थोडी प्रॅक्टिस करणार, म्हणजे जिम वगैरे काय असेल ना, मग ते जेव्हा बेल व्हायची मग 4 ते 5 शाळेत प्रॅक्टिस करणार. मग तिथून बसणं घरी जाऊन मग तिथनं ग्राउंडला जाणार, 5:30 वाजणार शाळेतनं घरला जायला.
अच्छा. घरी जाय.
मग ग्राउंडला जायला 5:45 6 वाजायचे जेव्हा शाळा चालू होती तेव्हा.
बरं.
आता मग जेव्हा स्टेट आणि विभाग जवळ आलं तेव्हा शाळेला जायचं कमी केलं, म्हणजे 1-2 दिवस जाणार शाळेला, पूर्ण मग ग्राउंडसाठी वेळ दिला.
अच्छा, म्हणजे खेळाडूंना शाळेकडून पण खूप छान सपोर्ट मिळतोय याच्यासाठी.
हो.
अच्छा. आणि मला वाटतं तू ह्या तुमच्या चौघांमध्ये तू लहान आहेस वयाने आणि शिक्षणाने, बरोबर?
हो.
ही 12वीला आहे, हे दोघं फर्स्ट इयर आणि हा 12वीला आहे. <laughs> वयाने शिक्षणात लहान आहेस, पण सिनियरिटीप्रमाणे खेळात कोण पुढे असतं, तू का हे दोघे?
आता पोरींच्यात म्हटले तर ते आहेच, मुलांच्यात बांबोडीला आहे ह्यो.
बांबूउडी. तू डेकॅथलॉन पण करतो म्हणालेलास प्रमोद, बरोबर?
हो.
10 इव्हेंट असतात असं तू म्हणालास.
हां.
मग 10 इव्हेंटमध्ये बांबूउडीची प्रॅक्टिस करणं आणि सेपरेट बांबूउडी हा खेळ आपण निवडल्यानंतर त्याची प्रॅक्टिस करणं, ह्याच्यात काही फरक आहे?
नाही, म्हणजे मी त्याच्यातच करत होतो ॲडजस्टमेंट आता तसंच.
अच्छा.
सकाळी फक्त मी रनिंगची प्रॅक्टिस करायचो आणि संध्याकाळी प्रत्येक 3 इव्हेंटची प्रॅक्टिस करायचो.
बरं बरं बरं. आता तू रेग्युलर कॉलेजला जातोयस?
स्पर्धा होईपर्यंत जात नव्हतो, आता झाले सगळं, आता जातो.
अच्छा. आता अनु, मी तुझ्याकडे येते. तुझं इव्हेंट वेगळा, त्यात 12वी सायन्सला आहेस.
हो.
चालणे या इव्हेंटसाठी तू वेगळा काही व्यायाम करतेस का फक्त चालणं, किती किलोमीटर वगैरे असं काही ठरवलंयस?
जसं ह्यांना बांबुडीसाठी वेगवेगळी प्रॅक्टिस करायला लागते, तशी ग्राउंडवर वॉकिंगसाठी पण आम्ही 7-8 जण आहे.
अच्छा.
मग आमची वेगळी प्रॅक्टिस असते आणि बांबू उडीची वेगळी प्रॅक्टिस असते. आम्ही सकाळी वॉर्मअप तेन करायचं, वॉकिंगचं काय एक्सरसाइज ते नसतील ते करायचं.
हं,
आमचे कोच मग आम्हाला रोज प्रॅक्टिस सांगतात, म्हणजे आज किलोमीटर मारायचे आहेत किंवा आज स्प्रिंटा मारायच्या आहेत वॉकिंगच्या.
हं. अच्छा.
त्यानुसार आमचं प्रॅक्टिस सारखं चेंज असतं.
सुरू असतं.
हां, रेस वॉक आहे ना, ते हा एकच इव्हेंट आहे, त्याच्यात आम्हाला एक्सरसाइज वेगवेगळी असत्या.
अच्छा. अच्छा. मग ती एक्सरसाइज तू तिथं गेल्यानंतरच करतेस अकॅडमीमध्ये?
हो, तिथं गेल्यानंतर करतोय किंवा आम्हाला जिममध्ये पण कोच सांगतात, कारण जिममध्ये ट्रेडमिलवर आम्हाला प्रॅक्टिस करायला लागते.
अच्छा. हं. हां. ट्रेडमिलवरती वॉकिंग करण्याचा अनुभव चांगला मिळत असेल?
खरं म्हणलं तर मी अजून कधी ट्रेडमिल यूज केलं नाही, असं तर मी अजून कधी जिम जॉईन केली नाही.
केली नाहीस.
मग आता 12वी झाल्यावर जिम जॉईन करणार आहे त्याच्यात, कारण मला नॅशनल मेडल पाहिजे आहे.
वा.
खूप छान. त्याच्यासाठी तुझी तयारी आत्तापासून सुरू आहे.
हो.
आता मला सांग, तू एकतर 12वी सायन्सला आहेस.
हो.
सायन्स म्हटलं की प्रॅक्टिकलसाठी पूर्ण दिवस द्यावा लागतो. मग तू रेग्युलर कॉलेज करतेस आत्ता?
होय, रेग्युलर कॉलेज करायला लागते.
मग तिथं तुझं वॉकिंग जेव्हा असतं त्यावेळेला तू असंच मैत्रिणींच्या बरोबर वॉकिंग करत असतेस की तुझं सेपरेट प्रॅक्टिस सुरू असतं?
नाही, आपलं हे रेग्युलर वॉक वेगळं आहे आणि रेस वॉकमध्ये वॉकिंग हे वेगळं आहे.
वेगळं आहे. त्याला काही क्रायटेरिया ठरलेला आहे रेस वॉकला?
हो, म्हणजे वॉकिंग इव्हेंटमध्ये जास्त फॉल काढतात, कारण जर आपला गुडघा पुढं जास्त बेंड व्हायला लागला किंवा पाय आपलं जास्त मागं उचलायला लागलं की आपल्याला बाहेर काढतात, कारण ते रनिंग टाईप होतं आहे.
बरोबर.
त्यामुळं मग आम्ही संध्याकाळी ग्राउंडवर प्रॅक्टिस करायला लागलो ना, बाहेरची सगळी माणसं म्हणतात असं का मॉडेलिंग करायला आहे, कारण त्याच्यासाठी आम्हाला वॉकिंग करताना आम्हाला कंबर पण हलवायला लागते.
हम्म. अरे बापरे! बरं.
जर कंबर नाही हलवली की दिसताना असं वाटतं की रनिंग करायला, मग त्यानुसार आम्हाला कंबर हलवून तसं वॉकिंग करायला लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग पोरी करताना आपल्याला काय वाटते बरोबर, पण पोरं करत असताना मग बाकीचे म्हणतात असं का पोरींसारखं चालायला लागलाय.
हम्म. हां, हां, हां.
म्हणून आम्ही मग संध्याकाळी फक्त एक्सरसाइजच करतो आणि सकाळी वॉकिंगची प्रॅक्टिस करतोय.
अच्छा, मग ती पण अकॅडमीमध्येच करतात प्रॅक्टिस.
हो,
म्हणजे ह्या वॉकिंगमध्ये तुम्हाला वेगवेगळे नियम आहेत. हां,
खूप नियम आहेत आणि ह्याच्यात लय लवकर फॉल काढून बाहेर काढतात.
तेच म्हटलं, कारण तुझ्या आत्ता बोलण्यात आलं असं की, कारण जनरली चालणाऱ्या व्यक्तीला आपण बघितलं की ते स्ट्रेटच चालत असतात.
हो.
तसं तुमच्याकडे नाही आहे. तुम्हाला रेस वॉकमध्ये कंबर हलवावी लागते, गुडघे बेंड होऊन उपयोग नाही. म्हणजे खूप छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागत असतील.
हो, मग आम्हाला असं जास्त प्रॅक्टिस करायला लागलो ना तर मग रस्त्यानं पण स्पीड असं चालायचं असलं ना, मग मी आणि माझी बहीण रेस वॉक टाईप पटापटा पटापटा चालत जाते.
<laughs> म्हणजे त्या रेस वॉकचा फायदा तुला तिथे होतो बाहेर.
हो.
अच्छा, मग रेस वॉकला जेव्हा तू भाग घेतेस त्यावेळेला तुला शाळेतून काही विचारलं जातं किंवा मैत्रिणींच्याकडून तुला प्रतिसाद कसा मिळतो?
म्हणजे आता प्रतिसाद मला भेटतोय सगळ्यांकडनं, फॅमिलीकडनं तर सर्वात जास्त सपोर्ट भेटतोय. फ्रेंड्स वगैरे तिने म्हणतात हां चांगली गोष्ट आहे कर. शाळेत पण मॅडमांना आता सांगितलं, जेव्हा राज्यात माझा तिसरा बसलाय, मॅडम आमचे म्हणतात एवढा ॲक्सिडेंट झालता, तुझ्या पायात रॉड ते नव्हतं तरीसुद्धा तू यश मिळवलंस, मला हे फार कौतुक वाटते तुझ्याबद्दल.
अरे वा, म्हणजे चालणं हा इव्हेंट फक्त बघितलं वरवर तर खूप सोपा वाटतो, पण तसं पाहिलं तर खूप अवघड आहे. तुझ्या बोलण्यातून उत्तरातून आत्ता जाणवलं.
हो.
रसिक हो, कितीही सोयी सुविधांचा अभाव असला तरी परिस्थितीशी दोन हात करण्याची तयारी आपल्यामध्ये हवी. एखादी गोष्ट जर आपल्याला मिळवायची असेल तर त्यासाठी अथक परिश्रम करण्याची तयारी हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्यवस्थित नियोजन जर आपलं असेल ना तर सगळ्याच गोष्टी सहज सोप्या पद्धतीनं साध्य होतात. जितकी शारीरिक तंदुरुस्ती टिकवण्यासाठी आपण मेहनत घेतो तितकीच मानसिक तंदुरुस्ती टिकवण्यासाठी सुद्धा आपल्याला अधिकाधिक सकारात्मक दृष्टीनं प्रयत्न करायला हवेत, तरच आपण कोणत्याही अवघड वाटेवरून सहजपणे जाऊ शकतो.
या आणि अशा असंख्य बाबतीतली माहिती आत्ता आपल्याला या चार खेळाडूंनी दिली, ज्यांनी ॲथलेटिक्समधील वेगवेगळ्या खेळांमधून प्रावीण्य मिळवलंय. हे खेळाडू म्हणजे सुफिया, अनुकुमारी, प्रमोद आणि आदित्य. यांच्यासोबत प्रेरणा साठे यांनी साधलेल्या संवादाचा दुसरा भाग आज आपण ऐकला. रसिक श्रोते हो, अजूनही या खेळाडूंकडून बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, पण आजच्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली, तेव्हा या गोष्टी आपण पुढच्या भागामधून निश्चित जाणून घेऊया. आता मात्र क्रीडांगण या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांच्यासह मी प्रेरणा साठे आपणा सर्वांची आता रजा घेते. पुन्हा भेटू पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.